प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 24 डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे अभिषेकचा फोन झाल्यावरती अनुजाला जबरदस्त धक्का बसतो. मग अनुजा मुक्ताच्या इथे येते आणि मुक्ताची माफी मागायला लागते. मुक्ताला सांगते, खरंच मला माफ करा, तुम्हाला ओळखण्यामध्ये खरंच मी खूप मोठी चूक केलेली आहे. कारण तुम्ही मला ओरडून ओरडून सांगत होतात, तुम्ही मला सांगत होतात की या सगळ्यामध्ये दोष आहे तो अभिषेकचा आहे, पण मी काही ऐकलं नाही. आणि कसं सांगू तुम्हाला, माझ्यासुद्धा पाठीशी जर कदाचित अशी न खंबीर वहिनी असती ना तर कदाचित या सगळ्यामध्ये मी सुद्धा या अभिषेकच्या जाळ्यामधून वाचले असते. पण कदाचित माझ्या पाठीशी खंबीर वहिनी तुमच्यासारखी नसल्यामुळे मी या अभिषेकच्या जाळ्यामध्ये अडकले. खरंच मला आत्ता कुटुंबाचं महत्त्व कळतंय. या सगळ्यामध्ये माझ्या पण पाठीशी कोणीतरी असं भरभक्कम उभं असतं ना तर कदाचित ही वेळ माझ्यावरती आली नसती. पण आता तुम्ही काळजी करू नका, मी आत्ताच्या आत्ता तुमच्यासोबत घरी येणार आहे. आणि बरं इतकंच नाही, तुमच्यासोबत घरी येऊन मी आता सगळं खरं सांगणार आहे. मागच्या वेळेसारखं अजिबात मी करणार नाहीये की मी तिकडे येईन आणि अभिषेकला प्रोटेक्ट करेन, असं नाही होणार. यावेळेला माझे डोळे अचूक उघडलेले आहेत. काहीही झालं तरीसुद्धा मी सगळं सगळं खरं बोलणार असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता सांगते, ठीक आहे, मग लवकरात लवकर आपण घरी जायला निघूया. इकडे आता सावनी विचार करत असते, अजून ही मुक्ता आली नाहीये, काय नक्की घडलं असेल तिकडे. तोपर्यंत अभिषेक येतो आणि काय करायचं काय, तुम्ही काय ठरवलंय तरी काय. यावरती मग आता सावनी सांगायला लागते, तू काळजी करू नकोस, माझी माणसं ठिकठिकाणी पेरलेली आहेत, मी बघते त्या माणसांना बोलवून घेते आणि त्यानंतर त्यांना कामाला लावते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अभिषेक म्हणतो, बघा हा, लवकरात लवकर काय ते तुम्ही करा, कारण जर का उशीर झाला ना तर उगाचच या सगळ्यामध्ये आपल्याला नक्की नऊ येतील. यावरती आता इकडे सावनी म्हणते, तुझी ती मूर्ख बायको आपल्याला दरवेळेला त्रास देण्यासाठी टपलेलीच असते, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तिला या सगळ्यामध्ये आता आपल्याला त्रास दिल्यापासून गप्पच नाही बसवत, पण तू काळजी करू नकोस, मी बघेन काय करायचं ते. इकडे आता सागर विचार करत असतो, आता मुक्ताचं अजून काय झालेलं असेल, मुक्ता अजून का नाही आली. तेवढ्यात मुक्ताचा सागरला कॉल येतो आणि मुक्ता सांगते, सागर तुम्ही चिंता करू नका, मी 10 मिनिटात तिकडे पोचती आहे. 10 मिनिटात पोचते आणि काहीही झालं तरी सुद्धा या 10 मिनिटामध्ये आता ती अनुजाला घेऊन येते. तिचे स्वतःचे डोळे उघडलेत. काही झालं तरी आता अनुजा आपल्याच बाजूने बोलणार आहे, आपल्याच बाजूने न्याय देणार आहे, तुम्ही काळजी करू नका. यावेळेला स्वतःला तिला सेल्फ रिअलायझेशन झालेलं आहे आणि त्यामुळे तिने ठरवले की काही झालं तरी ती स्वतः येऊन अभिषेकचं भांडं फोडणार. असं म्हटल्यावरती मग आता सागर खूप खुश होतो. पण तोपर्यंत इकडे सावनीने तिच्या माणसाला कॉल केलेला असतो आणि तिच्या माणसाला ती सांगते, जे काय करायचंय ते तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला जे काही वाटेल ते सगळं करा, पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट झाली पाहिजे, ते म्हणजे ती मुक्ता आणि ती अनुजा या दोघी जणी कोणत्याही परिस्थितीमध्ये घरी परत येता कामा नाहीत. काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. गुंडा आहात ना तुम्ही, तुम्हाला फुल मोकळीक आहे. जे काही करायचं असेल, जे काही ठरवायचं असेल ते तुम्ही सगळं ठरवायचं, असं म्हणत गुंडांना सुपारी देत आता मुक्ता आणि अनुजा या दोघींना मारण्यासाठी जे काही तुम्हाला करायचं असेल, साम दाम दंड भेद, ते सगळं करण्यासाठी सावनी आता गुंडांना पैसे देते. इकडे अभिषेक बोहल्यावरती चढण्यासाठी उतावळा झालेला असतो. कधी एकदा लग्न होतंय असं त्याला होतं. पण त्याच वेळेला इकडे आता इंद्रा येते आणि जावई बापू चला चला बोहल्यावरती चढा, का एवढी घाई झाले का तुम्हाला कोमलच्या लग्नाची, असं म्हणत थट्टा मस्करी करत असताना सागर तिकडे येतो आणि एवढी घाई करू नका, थांबा, वेळच्या वेळी सगळं होईल असं म्हणत सागर मुहूर्ताची वेळ पुढे ढकलत असतो आणि हे अभिषेकला समजतं. अभिषेक विचार करत असतो की हा तर मुहूर्ताची वेळ पुढे ढकलण्याचं बघतोय, म्हणजे बहुतेक हा पण त्या मुक्ताच्या प्लॅनमध्ये सामील आहे की काय, याला पण सगळं माहिती आहे की काय, पण याला सगळं माहिती आहे तर हा लग्न होऊच का देईल, नाही नाही काहीतरी गडबड आहे. अभिषेकला थोडासा डाऊट आलेला असतो, कारण सागर डिस्टर्ब माइंडने इकडे तिकडे फिरत असतो आणि हे अभिषेकने अचूक हेरलेलं असतं. त्यामुळे अभिषेक विचार करतो काहीतरी गडबड आहे खरी. यावरती आता इकडे सागर सांगत असतो, अगं थांब, मुक्ता येते ना, मुहूर्ताचं काय, आपण वेळच्या वेळी सगळं करू, येऊ दे मुक्ताला, घरची सून या लग्नामध्ये नको का, असं म्हणत सागर मुद्दाम टाइमपास करत असतो, जेणेकरून मुक्ता येईपर्यंत काहीही करून हे लग्न त्याला थांबवता येईल. तोपर्यंत मुक्ता अनुजाला घेऊन निघणार, तोपर्यंत गुंड तिकडे येतात आणि चला चला पकडा रे यांना. यावरती मुक्ता म्हणते खबरदार, कोणी पाठवलंय तुम्हाला? यावरती गुंड म्हणतात हे सगळं सांगण्यासाठी आम्ही तुम्हाला बांधील आहोत का? अजिबात नाही, आम्ही तुम्हाला बिलकुल बांधील नाही आहोत, काहीही झालं तरी सुद्धा आम्ही या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीही सांगू इच्छित नाहीये, चला रे पकडा ह्यांना. असं म्हटल्यावरती लकी तिकडे येतो, लकी येतो आणि लकीला सुद्धा आता ते लोक आटपत नाहीत, खूप लोक असतात. लकी त्यांना मारण्याचा प्रयत्न करतो, मुक्ता पण विरोध करते, तिथे असलेली काठी घेते आणि त्यांना बदडते. पण या सगळ्यामध्ये लकीला एका बाजूला ढकललं जातं. लकीला ढकलल्यावरती मग आता लकी एका कोपऱ्यावरती पडतो आणि खिडकीचं एक जो कोना असतो तो लकीला लागतो. लकीला हा कोना लागल्यामुळे आता लकीला बेशुद्ध तर होतो आणि त्याची शुद्ध पूर्णपणे हरपून जाते. आणि इकडे इकडे आता अनुजाला परत त्याच खुर्चीला बांधून ठेवलं जातं ज्या खुर्चीला तिने मुक्ताने तिला बांधून ठेवलेलं असतं. अनुजा बांधून ठेवलेली असते, इकडे लकी बेशुद्ध अवस्थेत असतो आणि तिथे असलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये आता एका शिडीच्या मदतीने मुक्ताला चढवलं जातं. मुक्ताला त्या पाण्याच्या टाकीमध्ये चढवून ते लोक फेकून देतात. इकडे अनुजा त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते की सोडा त्यांना, सोडा त्यांना, काय करताय तुम्ही, असं म्हणत आता इकडे ती ओरडत असते, पण तिच्या तोंडात बोळा, हातपाय बांधलेले, तिला काही करताच येत नसतं. मग आता इकडे मुक्ता वेड्यासारखी ओरडायचा प्रयत्न करते, पण तिचे हात आणि पाय बांधून तिला आता पाण्याच्या टाकीत टाकून दिलेलं असतं. ज्या वेळेला मुक्ताला पाण्याच्या टाकीत टाकून दिलं जातं त्यावेळेला वरून पाण्याचा नळ चालू केला जातो, जेणेकरून टाकी ओव्हरफ्लो होईल आणि मुक्ताचा जीव आपोआपच निघून जाईल. मुक्ता या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकलेली असते. ट्रॅपमध्ये आता मुक्ताला घेण्यासाठी हा सगळा प्रयत्न केलेला असतो आणि मुक्ता त्या ट्रॅपमध्ये दिवसेंदिवस म्हणजे आता जशी जशी वेळ जाईल तशी तशी अडकत जाते, कारण वरून पाणी येत असतं, इकडे हातपाय बांधलेले असतात आणि आता पाणी जसं जसं वरती चढेल मुक्ताच्या तोंडापर्यंत पाणी आल्यावरती मुक्ताचा खेळ संपला. हे सगळं सगळं आता मात्र मुक्ताला माहिती असतं. तोपर्यंत आता इकडे गुरुजींचे विधी चालू होतात. गुरुजी सांगायला लागतात, चला नवरी मुलीला सुद्धा आणा, नवरी मुलीच्या सोबतचे विधी आता करायचे आहेत. तोपर्यंत इकडे आता इंद्रा येते आणि सागऱ्या सागऱ्या कुठे आहेस तू? यावरती सागर म्हणतो, अरे काय झालं आई? यावरती आता इकडे इंद्रा सांगायला लागते, अरे सागऱ्या तुला कळतंय का काय झालंय ते? या सगळ्यामध्ये मुक्ता कुठे आहे? जरा काही धावपळ करायला इथे कोणी नाहीच आहे, मीच एकटी इकडून तिकडून धावपळ करते आहे. काय चाललंय तुमचं? मला कुणी मदतीला असणार आहे की नाही? यावरती आता सागर म्हणतो, मम्मी तू सध्या तरी हे आहे ते काम कर, मी बघतो काय करायचं ते, मी न बघतो मुक्ता कुठे आहे ती, 2-3 मिनिटात मुक्ता येईल, तू पुढचं सगळं बघ म्हणून. असं म्हणत तो इंद्राला शांत करतो आणि विधी करण्यासाठी पाठवतो. इकडे आता मुक्ताला त्या पाण्याच्या टाकीत टाकलं जातं. मुक्ता ओरडत असते, जीवाच्या आकंदाने मुक्ता आता ओरडत असते, सोडा सोडा, पण कोणालाही दया यायला काहीही चान्स नसतो, कारण त्यांना भरपूर सारे पैसे मिळालेले असतात. त्यामुळे मुक्ताला त्या पाण्याच्या टाकीत सोडलं जातं. पाण्याच्या टाकीत सोडल्यावरती आता वरून नळ चालू केला जातो. मुक्ता मदतीसाठी ओरडत असते, कारण जसं जसं पाणी वरती चढतं तसं मुक्ताला आपला मृत्यू अटळ दिसत असतो आणि हा मृत्यू दिसत असताना या सगळ्यामध्ये मुक्ता आता आपल्याला वाचवायला कोणाला बोलवू शकत नसते, कारण तिकडे अनुजाला बांधून ठेवलेलं असतं. अनुजाला बांधल्यामुळे आता या सगळ्यामध्ये इकडे लकी बेशुद्ध असल्यामुळे मुक्ताला कोण वाचवायला येणार आणि एका आडबाजूला हे सगळं असल्यामुळे इकडे येण्याची शक्यता पण कमी असते. पण त्याच वेळेला मदतीला येणार असतो तो म्हणजे सागर, कारण या सगळ्यामध्ये सागरने मुक्ताच्या हातामध्ये जो बँड लावलेला असतो त्या बँडवरून मुक्ताचं लोकेशन, त्याचप्रमाणे मुक्ताचे हार्टबीट, तिचे पल्स रेट हे सगळं सागरपर्यंत पोहोचत असतं. त्याच्या मोबाईलसोबत तो जे तिच्या हातामध्ये बँड असतो तो बँड कनेक्टेड असतो. बराच वेळ मुक्ता अजून तर यायला हवी होती म्हणून सागर थोडासा अस्वस्थ होतो. मुक्ता इकडे विचार करत असते, काय होईल, मला इकडे वाचवण्यासाठी कोण येईल, तोपर्यंत तिकडे लग्न लागून जाईल का? मुक्ताला आपल्या जीवापेक्षा कोमलचं आयुष्य जास्त महत्वाचं वाटत असतं. म्हणजे आता आपल्या जीवापेक्षा कोमलचं लग्न थांबणं ही गोष्ट महत्वाची असते. मुक्ता विचार करते, बरं झालं जेणेकरून मी सागरला तिकडे ठेवले, सागर काही चुकीचं घडू देणार नाही. तोपर्यंत आता हे गुंड आपसात बोलत असतात, चला आपण इकडून निघून जाऊया, आता आपलं खरं तर इथे काहीच काम नाहीये, कारण ही बाई ज्या वेळेला पाणी भरेल ना त्यावेळेला आपोआपच मरून जाईल, ही बाई तर इकडेच मरून जाईल आणि त्यानंतर आपलं काम झाले, ह्या बाईला एकटीलाच मारण्याची सुपारी मिळाले, हे दोघं जण वाचले तरी आपल्याला काही फरक पडत नाहीये. असं म्हणत लकी आणि आता अनुजा या दोघांनाही तिथेच तशाच अवस्थेमध्ये सोडून लकी बेशुद्ध, अनुजा खुर्चीला बांधलेली आणि मुक्ताच्या मरणाची वाट पाहत ते लोक तिकडून निघून जातात. आता ओव्हर कॉन्फिडन्समध्ये ते विचार करतात, काही झालं तरी ही बाई आता मरणारच आहे, इथे कशाला टाइमपास करायचा, आणि गुंड तिकडून निघून जातात. इकडे जसं जसं लग्नाची घटिका जवळ येते तसं तसं सागरचा जीव वरती खालती व्हायला लागतो. जर वेळेत मुक्ता आली नाही आणि हे लग्न लागलं तर नाही नाही, काहीतरी करून मला हे लग्न थांबवायलाच पाहिजे, काय करू काय करू. आता मुक्ताला वाचवण्यासाठी सागर जाणार असतो, पण त्याला अजूनही मुक्तावरती संकट आलंय हे माहीत नसतं. गुरुजींचे विधी सगळे चालू असतात, गुरुजी विधी करत असतात आणि या सगळ्यामध्ये आता विधी चालू असताना सागरचं लक्ष मात्र मुक्ताच्या येण्याकडे लागलेलं असतं. मुक्ता इकडे काही प्रयत्न करून आपल्याला टाकीच्या वरती चढता येते का हे पाहत असते, पण मुक्ताचा प्रयत्न विफल होत असतो. या सगळ्यामध्ये मुक्ताला काही आता प्रयत्न करून टाकीच्या वर चढता येत नसतं. सागर आपला मोबाईल पाहतो आणि त्या मोबाईलमध्ये असलेलं मुक्ताचं लोकेशन पाहतो, तर मुक्ताने तर मला बऱ्याच वेळापूर्वी कॉल केला होता. मुक्ताचा कॉल हा बऱ्याच वेळापूर्वीचा होता. मग जर मुक्ताने हा कॉल केला होता तर या सगळ्यामध्ये मुक्ताला आत्तापर्यंत निघायला हवी होती ना मुक्ता तिकडून, पण मुक्ता काही निघालेली नाहीये. म्हणजे काय झालं असेल, मुक्ता तिकडे अडकले का? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. इकडे मुक्ता बिचारी मदतीची भीक मागत असते, वाचवा कुणीतरी वाचवा, कुणीतरी मला वाचवा असं म्हणत असते. पण मुक्ताचे हात बांधल्यामुळे आता मुक्ताला काहीही हातपाय हलवता येत नसतात किंवा तिला कोणत्याही प्रकारची कोणाची मदत मागता येत नसते. सागर आता विचार करतो, मुक्ताचं लोकेशन अर्धा तास झालं तेच आहे, अर्ध्या तासामध्ये मुक्ता इकडे यायला हवी होती, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झालाय का, आणि मुक्ताचे हार्टबीट का वाढलेत, नक्की असं काय घडलंय, असं म्हणत सागर आता सत्य शोधण्यासाठी त्या लोकेशनवरती जाण्याचा निर्णय घेतो. नाही नाही, मला त्या लोकेशनवरती जायलाच पाहिजे, कारण काहीही झालं तरी सुद्धा मुक्ताला वाचवणं ही माझी प्रायोरिटी असली पाहिजे, असं म्हणत तो धावत पळत जायला निघतो. इकडे मुक्ता बिचारी अनुजा अनुजा आणि आता इकडे लकीला आवाज देते जेणेकरून लकीला शुद्ध येईल, पण अनुजाच्या तोंडामध्ये बोळा, हातपाय बांधलेले, अनुजा काहीच करू शकत नसते.
आणि लकी काही आता शुद्धीवरती येत नसतो. मुक्ता हेल्पलेस असते. इकडे मात्र लग्नाची विधी पटापट पुढे सरकत असतात. कोमलला आणलं जातं. कोमलला आणल्यावरती लग्नाच्या विधींना आता जोर येतो. फटाफट पुढचे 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 विधी, ऑलरेडी लेट झालेला असतो, त्यामुळे एक एक विधी सुरू होत असतात. तोपर्यंत सागरची धडधड वाढते. काय करू काय करू, इकडे लग्न लागू देऊ की तिकडे मुक्ताला वाचवायला जाऊ? त्याची मनस्थिती द्विधा असते. इथून गेलं, इकडे लग्न लागलं तरी प्रॉब्लेम, इकडे लग्न थांबवण्यासाठी थांबलं आणि तिकडे मुक्ताला काही झालं तरी प्रॉब्लेम. सागरला आता काय करावं काहीच कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये सागर आता पुरता अडकलेला असतो. काय करू काय करू नको, या सगळ्यामध्ये सागर पूर्णपणे आता अडकतो आणि काय सगळ्या गोष्टींनी आता मात्र सगळ्या बाजूंनी तो अडकून पडलेला असतो. काहीही झालं तरी मुक्ताला वाचवण्यासाठी त्याला आता साम दाम दंड भेद काही करून निघायलाच हवं असतं. मुक्ता इकडे मदतीची अपेक्षा करत असते. तिला माहिती असतं काहीही झालं तरी सुद्धा सागर या सगळ्यामध्ये आपल्याला वाचवायला येणारच आणि तसंच घडतं. सागर आता या सगळ्यामध्ये तिला वाचवण्यासाठी निघालेला असतो सुद्धा. मुक्ताला आता काहीही आशा, शेवटची आशा असते की कोणीतरी आपल्याला वाचवेल आणि मुळात आपल्याला वाचवण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोमलचं लग्न थांबवलं. काय करावं कसं करावं तिला काही कळतच नसतं आणि म्हणून या सगळ्यामध्ये ती आरडाओरडा करण्यापलीकडे काहीच करू शकत नसते. आणि मुक्ताचा हा आरडाओरडा ऐकायला तिकडे कोणी येत नसतं. आता पाणी पाणी वरती वरती चढायला लागलेलं असतं, पाणी वरती चढत असतं आणि त्याचबरोबर आता मात्र इकडे पाण्याची पातळी वरती वरती गाठत असताना इकडे आता मुक्ताचं आरडाओरडा वाढायला लागतो. मुक्ता ओरडायला लागते, सगळ्यांना आवाज द्यायला लागते, पण मुक्ताच्या मदतीला कोणीही आता यायला तयार नसतं, कारण आजूबाजूला कोणी नसतं. इकडे अंतरपाट उभा केला जातो, अंतरपाट उभा केला जातो आणि आता त्याचबरोबर इकडे सगळेच जण अक्षता टाकण्यासाठी तयार होत असतात. सावनी विचार करते, चला आता सगळा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. मुक्ता कितीही काहीही बोलली तरी सुद्धा तिचा प्लॅन पूर्णपणे फसलेला आहे. मुक्ता काही करूच शकत नाही आणि आता ती इकडे येऊ सुद्धा शकत नाही. झालं सगळं सगळं संपलंय. आता माझाच प्लॅन यशस्वी ठरलाय. मुक्ता ये काही कर, तोपर्यंत लग्न लागून झालेलं आहे. काहीही झालं तरी सुद्धा आता लग्नाचे विधी काही तू थांबवू शकणार नाहीयेस, कारण तू तोपर्यंत इकडे पोहोचणारच नाहीस आणि मुळातच तू कोमल आणि आता इकडे अभिषेकचं लग्न बघायला जिवंतच असणार नाहीस. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये अडकलेल्या मुक्ताला वाचवण्यासाठी सागर तिकडे निघालेला असतो. ज्या वेळेला सागर तिकडे निघतो, मुक्ताच्या डोळ्यासमोर मृत्यू दिसत असतो. मुक्ता या सगळ्यामध्ये धावा करण्यापली काहीच करू शकत नसते आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मुक्ताला आता देवाचा धावा करणं, स्वामी सगळं तुमच्या हातात सोपवले मी, जे काही आहे ते आता तुम्ही कराल, स्वामी मला आता तुम्ही एक साथ द्या, मला काहीही करून कोमलचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवायलाच पाहिजे असं म्हणत इकडे आता मुक्ता धावा करत असते. मुक्ता ज्या वेळेला मला कोमलच्या आयुष्याचा बळी नाही द्यायचा आहे, काहीही झालं तरी सुद्धा कोमलचं आयुष्य बर्बाद होताना मी नाही बघू शकत असं म्हणत मुक्ताने या सगळ्यामध्ये आता मात्र देवाचा धावा सुरू केलेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा आता देवाचा धावा मुक्ताच्या उपयोगाला येणार असतो आणि सागर तिकडे आलेला असतो. आता जे लोकेशन असतं त्या लोकेशनवरती सागरची गाडी येऊन ठेपते, कारण सागरने आधीच खूप मोठं हे केलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला हे लोकेशन सापडण्यासाठीच त्याने या सगळ्यामध्ये आता मुक्ताच्या हातामध्ये बँड बांधलेला असतो आणि तो बँड अशा पद्धतीने उपयोगाला येईल असं सागरला तीळ मात्र सुद्धा वाटलेलं नसतं, पण तो बँड उपयोगाला आलेला असतो आणि त्या लोकेशनवरती सागर पोचतो. इकडे आता सागर त्या लोकेशनवरती पोचेपर्यंत इकडे आता धूमधडाक्यात लग्नाचे सगळे विधी होत असतात. लग्नाचे विधी चालू असतात, अंतरपाठ मांडलेला असतो. आता मंगलाष्टका होऊन लग्नाच्या विधी पूर्ण झाल्यावरती एकमेकांच्या गळ्यामध्ये माळ घालणं इतकंच बाकी असतं. हे सगळं घडत असताना आता सागरला दोन लढे द्यायला लागले असतात. एक म्हणजे मुक्ताला या सगळ्यामध्ये सोडवणं आणि त्याचबरोबर या सगळ्यामध्ये मुक्ताला आता सुखरूपपणे घरी परत आणून हे लग्न थांबवणं. हे दोन अवघड टास्क करताना आता सागरच्या समोर खूप मोठं दिव्य असतं, कारण वेळेत येऊन लग्न थांबवणं महत्त्वाचं असतं. लग्नाचे विधी जसे जसे पुढे सरकायला लागतात तसं तसं आता सागरचा जीव वरती खालती होतो. इकडे आता मुक्ताचा जीव जाण्याची वेळ आलेली असते. मुक्ता ओरडत असते, वाचवायला कुणीही नसतं. आता सावनीला आपण जग जिंकल्याचा आनंद येत असतो. सगळ्या ह्याच्यामध्ये आपण जिंकलेलो आहोत, काहीही झालं तरी सुद्धा ही मुक्ता आपलं काही वाकडं करू शकत नाहीये आणि त्यासाठी सावनी खूप खुश असते. खुश झालेली सावनी या सगळ्यामध्ये आता स्वतःचा विजय सेलिब्रेट करणं एवढंच बाकी असतं, पण तिला माहीत नसतं काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सावनीला आता मात देण्यासाठी येणार असते मुक्ता परत. परत एकटी मुक्ता नाही तर या सगळ्यामध्ये मुक्ताच्या सोबत येणार असते ती म्हणजे अनुजा. आता मुक्ताचा स्वामींचा धावा मात्र चालूच असतो. ज्या वेळेला मुक्ता स्वामींचा धावा करत असते त्यावेळेला इकडे आता सागर येऊन पोहोचतो. मुक्ता सागर सागर वाचवा, मला वाचवा, कोणीतरी वाचवा असं मोठ्या मोठ्याने ओरडत असते. तोपर्यंत सागर तिकडे पोहोचलेला असतो. सागर पोहोचतो पण मुक्ता बेशुद्ध पडते, कारण मुक्ताला बीपी वाढतो, तिचे हार्टबीट वाढतात, सगळं सगळं तिच्या विरोधात जायला लागतं आणि तिला एकदम ग्लानी येते. आरडाओरडा करून सकाळपासून जे काही त्रास झालेला असतो त्यामुळे मुक्ताला ग्लानी येते. मुक्ता या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता बेशुद्ध पडते.
पण मुक्ताची बातमी देण्यासाठी अनुजा मात्र आता तिकडे बाहेर असते. त्यामुळे जरी सागर आला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता अनुजाची बातमी द्यायला, अनुजाला बातमी देण्यासाठी सागर तिकडे असतो आणि आता सागरला अनुजा सांगणार असते. तोपर्यंत लग्नाचे विधी सुरू होतात. विधी सुरू होत असताना इकडे आता सगळेच जण खूप अस्वस्थ असतात आणि आता सागर नाही, मुक्ता नाही, काहीच कळत नसतं की काय चाललंय ते. त्यामुळे मग मात्र आता इकडे स्वाती आणि आता इंद्रा मात्र ही आघाडी सांभाळतात आणि काही झालं तरी लग्न आपल्याला निभावून न्यायचंच आहे असं आता ते ठरवतात. इकडे आता सगळेजण बाकीचे खुश असतात, ज्यांना या सगळ्याबद्दल माहिती नाहीये ते सगळेजण खुश असतात की चला आपल्या कोमलताईचं लग्न लागते, कोमल खुश असते. पण इकडे मुक्ताला परत शुद्ध येते, शुद्ध येते आणि मुक्ता आरडाओरडा करायला लागते आणि तेवढ्यात नेमका सागर तिकडे पोहोचतो. सागर पोहोचतो आणि आता सागर मुक्ताला या सगळ्यामधून वाचवतो. वाचवून सागर मुक्ताला आता घरी यायला निघतो. तोपर्यंत लग्नाचे विधी आता अजूनही चालूच असतात, लग्नाचे विधी पूर्ण झालेले नसतात. त्यामुळे आता मात्र इकडे सावनीला हे सगळं आनंद होत असतो. मुक्ताच्या ताकातोंडात पाणी घुसत असतं, मुक्ताच्या मरणाच्या दारात असते. इकडे लग्नामध्ये हार घालणार तेवढ्यात सागर पोहोच मुक्ताला या सगळ्यातून बाहेर काढतो. बाहेर काढल्यावरती आता अनुजाला घेऊन येतो. फायनली या सगळ्यामध्ये आता अनुजा आलेली असते. अनुजा आलेली असते आणि आता अनुजाने या सगळ्यामध्ये थांबवा, बास करा, बास करा हे सगळं. हा अभिषेक कोणाचाही नवरा होण्याच्या लायकीचा नाहीये, अभिषेकची लायकीच नाहीये की तो कोणाचा नवरा होईल, हे सगळं थांबवा असं म्हणत चिडलेली अनुजा सांगायला लागते, कारण अभिषेक माझा नवरा आहे, त्याने माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं, माझ्यासोबत लग्न केलं, लग्न करून मला इकडे थांबवून ठेवलं आणि आता इकडे कोमलचा आयुष्याचा बळी घेण्यासाठी आलाय. हे सगळं त्याचं नाटक होतं आणि आता हे नाटक सगळं उघडं पाडण्यासाठी मी आलेली आहे. मुक्ता वहिनीला मारण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला होता. हे सगळं बोलल्यावरती आता या सगळ्यामध्ये सावनीचा सुद्धा हात आहे हे पण सत्य समोर येणार असतं. एक प्रकारे मुक्ता वाचलेली आहे, मुक्ताला सागरने घरी आणलेलं आहे. घरी आणल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये अनुजाने खूप मोठा गौप्यस्फोट करताच आता इकडे सगळ्यांना धक्का बसलेला आहे. सगळं सत्य समोर आल्यानंतर मग आता अभिषेकच्या विरोधात खूप मोठा पुरावा आहे आणि मुक्ताला मारल्याबद्दल सावनीच्या विरोधात पण पुरावा आहे. आता या सगळ्याच्या पलीकडे जाऊन कोमलवरती जो काही मोठा आघात होणार असतो त्या आघाताने कोमल हादरणार असते. कोमलवरती होणाऱ्या या आघाताचा आता मुक्ता आणि सागर कशा प्रकारे विरोध करणार किंवा कशा प्रकारे तिला सावरणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.